नमस्कार मंडळी, आज पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ घेऊन तुमच्यासाठी आम्ही आलो आहोत. आज आपण आलेलो आपल्या मित्राच्या हॉटेलच्या ओपनिंगसाठी. महाडमध्ये आहे, मुंबई गोवा हायवे, चांभारखिंड येथे. आणि या हॉटेलचं नाव आहे Hotel Jadhav Lunch Home Mahad. तर आज आपल्यासोबत आपले मित्रमंडळी आहेत सर्व. अनिकेत महाडिक आहे, अण्णा ठाकूर अण्णा, इकडे प्रथमेश आहे, तयारी करतोय. आणि बाकी आता हॉटेलचा तुम्हाला एरिया दाखवतो, परिसर जरा. अनिकेत आणि मी जातो सोबत. आणि बाहेर पब्लिकसुद्धा थांबलेली आहे, तयारी अजून चालू आहे थोडीफार. आणि आतमध्ये एकदम मस्त हवा गार झालेली आहे, चिल्ड फुल एसीची. थोड्याच वेळात आता पब्लिक येईल. टाईम झाला आहे 7:43, 7:45 झालेले आहेत जवळपास. आणि सगळे मित्रमंडळी आपले तिथे बाहेर वाट बघतायत. लवकरच ओपनिंग होईल. ओपनिंग झालीच का तर तुम्ही बघता, समोरचा एक मेन एरिया आहे, इथं फॅमिलीसाठी आहे. आणि पलीकडचा सुद्धा एक आहे अजून एक वेगळा, तो पण दाखवतो तुम्हाला. हा बघा, हे इकडे सुद्धा सिटिंग आहे, दोन आहेत अलग अलग. या साईडला सुद्धा, या साईडला तुम्हाला खुर्च्या भेटतील बसायला. पलीकडच्या बाजूला सोफा वगैरे आहे. असे दोन अलग अलग आहेत या बाजूला. आणि इकडे एडिटर पण आपले आलेत, रील्सवाले. समोर किचन आहे. एंट्री केल्यावर समोर तुम्हाला लाईव्ह किचन दिसेल डायरेक्ट इथनं एंट्री केल्यानंतर. असा काही हॉटेलचा हा एरिया मस्त आहे, एकदम जबरदस्त. चला आता जाऊ डायरेक्ट, कारण आता टाइम झालेला आहे ओपनिंगचा. आमचा ओम्या सुद्धा आलाय. कधीपासून फोन करतोय आला आणि आत्ता पोचला. हा,
ओपनिंग आहे आणि आम्ही आलेलो आहोत आज जाधव हॉटेलमध्ये.
केव्हाची वाट बघते. हा, जाधव हॉटेल. लवकर आलात, आल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
बाकी मित्रमंडळी कुठे आहेत आपली?
एक नंबर हॉटेल आहे. Tasty better, better food, better food, hotel Jadhav.
नाद करते का?
नाद करते का?
यावंच लागतंय. आपला ओम्या आता आलाय आणि इथं आणखी आतापासूनच तयारी. म्हणजे हॉटेलच्या आजूबाजूला जर खिडक्या तर ओपन करून बघू दे, काय दिसतंय काय, काय गडबड आहे काय, काय काय खिडकीत.
आहे आहे, तंदुरी होते तयार.
तंदुरी होते तयार. तंदुरीचा वास आलाय त्यामुळे डायरेक्ट खिडकी उघडून त्यांनी बघितले. फुल तयारी.
आणि ही तुम्ही बघू शकता, हे जे ग्राफिक्स आहे ना होती, त्यांचं आम्ही पेंटिंग करायचो.
यांनी सगळं टाकलं बघ. आणि ओम्या हे जे बोलते ना, तर असा हा फेस बघून घ्या तरी एकदा पुन्हा.
बरोबर आहे,
हा पत्या, हा ओम्या काहीतरी सांगतोय म्हणून.
हे माझा झालेलं आहे. आणि पुन्हा एकदा प्रथमेश जाधवांच्या आमचे
हा, ही खरी गोष्ट आहे. हॉटेलच्या बाहेर आपले सगळे मित्रमंडळी इथं उभी आहेत. सुशील पवार पण आलाय. हा एक भाव आला आपला, अरे हात नाही. आणि हा एक शिरगाव आला. तर आपले सगळे फंटर इकडे उभे राहिले आहेत बाहेर. आणि इकडे सुद्धा आहेत काही.
थोड्याच वेळात लगेच चालू होईल एंट्री, मग आपण सगळं जाऊया.
हाय.
प्रथमेश अजून गडबडीतच आहे. काय म्हणतोय?
भावना, माझा मित्र आलेला आहे खास कल्पेश.
हा,
आता तुम्ही तिकडे बघू शकता, पण तिकडे बघू नका, तुम्ही इकडे बघा, इकडे बघा.
कल तिकडं बघा, इकडं बघा.
काय शकता आज तुम्ही पावसाळ्यामध्ये थंडी वाजते भावाला, पावसाळ्यात त्यांनी बाहेर काढलं ना आज.
भावा, रेनकोटचा उपयोग असाही थंडीत करणारच, गार नाही लागत ना, त्यामुळं.
एक नंबर. तुमचं काय हॅशटॅग वगैरे आहे का प्रथमेश जाधवसाठी? तुम्ही बघू शकता Hotel jadhav.
यावर
हॉटेल ओपनिंगसाठी आलेले प्रमुख अतिथी रील स्टार सौरभ ठाकूर उर्फ अण्णा, त्यानंतर शुभम खरिवले SK यांचं जाधव कुटुंबातर्फे हार्दिक हार्दिक स्वागत करतो. तसेच प्रथमेश जाधव यांचे आई वडील विजय जाधव आणि संध्या जाधव, तसेच त्यांचे सासू सासरे जाधव आणि सुषमा जाधव यांचं सुद्धा मी स्वागत करतो. तसेच आलेले सर्व मित्रपरिवार यांचं सुद्धा मी जाधव कुटुंबातर्फे हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
आमचा सगळ्यात मोठा डेंजर मान्यवर ओमकार. ओमकारची गडबड बघा. ओमकारला वासन नुसता कधी एकदा आत येते आणि मच्छी खाते असं झालंय.
गणपती बाप्पा
मोरया मोरया मोरया.
मंगल मूर्ती.
स्टार ठाकूर अण्णा एका फटक्यात नारळ तोडले. मस्त. अशा प्रकारे ओम्याने फटाके लावला. आता सगळं आगर. ओम्या हे काय तिकडे?
तोंड बघ, तोंड बघ, एसटी तोंड बघा, एसटी वाल्याचं तोंड बघा, एसटी वाल्याचं तोंड बघा.
फायनल ओपनिंग झाले ना, आमच्या मान्यवर आता पोचलेत. शिवाजी साहेब आले, संदेश सर आणि अनिकेत. आमचे मान्यवर चाललेत आता. या. ओमेने बघा, ओमेने इथे इथे तमाशा उडवलाय. तिथनं किचन मध्ये आला की डायरेक्ट इथं खायचं आणि डायरेक्ट इथं उडवलं.
ते बाबालो माझ्यासारखं काम करणं पाहिजे परफेक्ट. ते बघा माणसं माझी काम करत.
आता आम्ही ते एक बोंबील घेतलं ट्राय करण्यासाठी. बोंबील खाऊन बघतोय जरा, चटणी राहिली मस्त, एकदम भारी झालंय, गरम गरम कुरकुरीत. वा, मजा आली. आणि जर आमच्या इथं आम्हाला बोंबील वाटाय पटलाय आणि खायला पटलोय.
खातोय पण.
आणि आमचा शेफ इथं आता मारतोय. क्या चल रहा है? मच्छी. आणि इकडे गुलाबजामसाठी माणसं ठेवली आम्ही. 9 वाजून गेलेत, पब्लिक पण आता कमी झाले थोडी. माणसं खाते सगळे.
भाऊ गुलाबजाम म्हणतोय. कसल्याची परमार्थ Hotel jadhav.
आणि गुलाबजाम बघा कशा व्यवस्थित काढतोय आम्ही, एकदम पळीने काढतोय. अजून काय बनलंय नवीन, तयार काय झालंय?
भावानो, हा आपला नाव काय तुझं? नाव नहीं, ये मनोज जी, मनोज जी आपका सर नहीं राजपूत. ओ ध्यान ध्यान में नहीं उसका सर में क्या है, वो ध्यान में रखकर राजपूत नाम बता रहे हैं.
वो नाम भी भूल गए अपना, इतनी गड़बड़ी है आज. हाँ,
तो ये और ये है यूपी से है, यूपी से ना, यूपी से कहाँ से?
यूपी लखनऊ.
यूपी लखनऊ
लखनऊ से है, लखनऊ. हम जाने वाले अभी लखनऊ में. लखनऊ में फेमस क्या है?
इनके गांव, हर चीज फेमस,
कौन सी है? बिरयानी,
बिरयानी है, तंगड़ी कबाब है.
तंगड़ी कबाब खाने वाली है. किसकी? मनोज की.
मुर्गी की. आता इथं चना कोळीवाडा आमचा खाऊन झालेला आहे. इथं प्रॉन्स आले, प्रॉन्स, आणि इथं बिर्याणी पण बनलेली आहे. थोडी बिर्याणी पण टेस्ट करायची. बिर्याणी देऊ ना यांना, बिर्याणी दे भरून.
देतो बरोबर.
हो हो, बोंबील, मांदेली आणि प्रॉन्स तीन प्रकार आमचे खाऊन झाले.
मांदेली, प्रॉन्स, पापलेट आणि सुरमई, पापलेट आणि सुरमई यायची अजून.
पापलेट आहे, थोडा वेळ लागेल. आणि आता इथे बिर्याणी भरतोय आम्ही, जरा बिर्याणी पण टेस्टिंगसाठी आहे. हा, बघूनच चव सुटले एकदम मस्त.
बिर्याणीमध्ये काजू अशा प्रकारे पडलेले आहेत की काय भागू. हा हा,
बघा काजू बघा प्रत्येकासाठी.
काजू
हे व्हेज काजू मध्ये. आणि आता गर्दी पण थोडी कमी झालेली आहे, 9 वाजून गेलेले आहे. मग अशी 8 वाजले तेव्हा खूप गर्दी झालेली अचानक. कोळंबी ट्राय करतो.
200 सगळे.
प्रॉन्स पण तो आता व्हेज सूप चालू आहे. इकडे कोलीवाडा सोडलेला आहे. आम्ही आता इथे घेऊन आलो चना कोळीवाडा खायला. आणि काके बसलात खुर्चीवरती. काय खाल्लं, काय काय ट्राय केला? मजा आहे. आणि आमचा आज भरपूर दिवसांनी एवढी कामं करते, बाप रे, अगदी सर्विंग करते बघा, टेबल टू टेबल.
ए साईडला असेल
अनिकेत आई बाबांना द्यायला गेलाय सूप. हा हा.
या सगळ्यांनाच.
आणि सगळ्यांनाच पहिलाच आई वडिलांकडे दिलेला आहे.
आज प्रथमेश तुम्हाला बिझी दाखवतो, पण तो बिझी कधीच नसतो.
आणि प्रथमेश बघा किती, प्रथमेश किती बिझी आहे बघा आज. बरोबर आहे, आज नुसती गडबड आहे. आणि ओमे आमचा इथं सुटलाय ये.
आज तुम्ही काकींना खास टाकी
आणि आम्ही आमचं इथं सूप चालू आहे आमचा.
देखा आया इधर से अभी ऑर्डर इधर से.
सूप पिऊन बघतोय, व्हेज सूप मस्त एकदम भारी आहे, एक नंबर. ओमे कसा आहे व्हेज सूप? एक नंबर, मस्त. डिश बघा चालले परत एकदा.
मला माझ्या मित्राची खास खास तुम्हाला रेसिपी दाखवतो, त्यासाठी तुम्ही नक्की या. टान टाडान.
पापलेट, हा हा, मस्त एकदम, कसला चव सुटले, जबरदस्त. कब होगा रे जल्दी, पहला ही प्लेट हमारे इधर चाहिए. कसला मस्त दिसतंय चव, वास एकदम भारी सुटलाय. आणि तिकडे एक टाकलेलं आहे त्यांनी पापलेट या साईडला पण. हे रोटी मस्त एकदम. पापलेटचा वास एकदम मस्त सुटलाय, भारी. टायमिंग काय लागतंय, तेल सोडलं ना रे, तेल सोडलं, तेल सोडलं. आणि इथे समोर दोन पापलेट आहे बघा इथं, हे दोन पापलेट, ते एक पापलेट, कोळंबी झाली, सगळं काय झालं. आता पापलेट ट्राय करू. 2 मिनिटात पापलेट शिजलं गेलं की तो पापलेट पण ट्राय करायचा. ऑइल सोडलं तिथं. हा,
असं एक मस्त असं पापलेट फ्राय, बस तुटल नाही तर तो एक नंबर असं स्मेल आहे त्याची.
पापलेट ट्राय करतो आम्ही.
मेहुल, कसं तुला एक्सपिरियन्स वाटतोय आज?
मस्त मजा येते एकदम भारी. असला वास सुटला ना, कधी एकदा तर शिजते आणि खाते असं झालं आता.
ये हमारा शेफ, ये देखो
आम्ही दोघं खाणार आहे. रोटीवाला आहे नवीन शेफ आमचा,
लखनऊ से आया है.
लखनौ. चल. बघा आपण मोदीच टाकणार आहे सगळं म्हणा. हॉटेल दाखवा जाईल.
अरे आत ये.
एवढी कामं केली नसेल आज, पहिल्यांदा वाट्या पुसतोय, ग्लास पुसतोय. हा अनिकेत, केलीस काय?
मी घरी करतो, बेडवर झोपून काम.
घरी करतो. काय काय करतोस? तुला काय वाटतंय काय ओम्या? हा बघ, डिश पुसतोय इथं.
घेच लावतो.
बापरे, 1, 2, 3 थाळीची तयारी चालू आहे जोरदार. ओम्या पण लागलाय कामाला.
खाने का होई तयारी.
सगळी माणसं गेलेली आहेत आता, जेमतेम घरातली माणसं राहिली पथेच्या आणि आम्ही मित्रमंडळी राहिली.
तुला दाखवतो, गडबडीत आहे थांब.
तर आता थाळ्या लावतोय, थाळ्या चालू आहे.
थोड्या वेळाने सांगतो त्याला, मला अर्धा 11 वाजेपर्यंत तुला कॉल करतो.
आणि ओम्या एक बिझी आहे जाम आज.
हा,
ही आहे पापलेट, पापलेट थाळी आहे.
टाकायला सांगू काय सोडायला?
सोलकढी, बारकी सुकट, रस्सा आहे, भात आहे, सलाड आणि मच्छी.
थोडं संपली जात.
आता जाम दमलो, भरपूर कामं झाली मगापासून बसून बसून. आणि आता एक शेवटचं टेबल मित्रांचा जे आलेला आहे पात्याचा, ते बसले आता खायला बघा. अनिकेत पण माझ्यासोबत बसला आता, दमलो.
जमून बसलो आता, खूप जमलोय आता.
बघा किती वाजले, 10:30 झाले. 7 वाजल्यापासून आलोय, 7 वाजता आलोय, 7, 8, 9, 10, आत्ता 10 वाजता इथं पोचले.
10:30 वाजेपर्यंत सगळं ओव्हर, सगळं मटेरियल संपलं 7, 10, 10:30 पर्यंत.
10:30पर्यंत. काय काय खाल्लं? मच्छी खाल्ली, कोळंबी खाल्ली, मांदेली खाल्ली, अजून काय राहिलेलं शेवटचं बोंबील, बोंबील पण खाल्ली.
बोंबील पण खाल्ले, चना खाल्ला, गुलाबजाम तर 5-5 गुलाबजाम खाल्ले.
आज सगळं ट्राय केलं. आत्ता बुधवारमध्ये भरपूर काय काय चणा, गुलाबजाम खाल्ले. आणि सगळ्यात मेन म्हणजे ओम्या आमचा आज काम करत होता. ओम्या आलाय बघा.
ओमेने गुलाबजाम किती खाल्ले?
ओम्यानी गुलाबजामला दांडकले आज.
भावाला एक गुलाबजाम ठेवलेला नाही, त्या टोपाचा वागून बघायला गेलो, एक गुलाबजाम नाही.
नाही नाही,
ओम्यानी सगळ्यात जास्त गुलाबजाम खाल्ले.
वेलचीचे तुकडे होते, वेलचीचे तुकडे.
वेलचीच्या तुकड्याच्या नावावर 4 वाट्या खाल्ल्या नाही एकट्यानी चालेल.
आणि माझ्या भावाला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. त्याला आयुष्यात त्याची भरभराटी पूर्ण आयुष्यात हो,
वाढदिवस यायचा पुढच्या महिन्यात, आता देतोय.
आता आमच्या
त्याला पोरगी भेटतो.
आता लग्न लावायचे वय झालेलं आहे.
ते वाट लावून टाकलं साल्याने, सगळे निकात केलेलं आहे व्हिडिओची. पण तरी पण ओम्याचे मी काय काय शॉर्ट टाकणार आहे ते आता तुम्हाला नंतर समजतीलच काय काय शॉर्ट टाकतो ते. आणि आमचा एक युट्यूबर तिथं बसलेला आहे भाई सुदेश जाधव म्हणून, तर बघा तिकडं.
हे हाय करा, हाय करा बेटा, हाय करा.
ए बेटा इकडे बघ, हाय कर, लोक चालले, हाय कर, हाय.
नाही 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 भाई भाई भाई
नंबर
SJ blog. हा इथे SJ blog बसले आपल्या ते बघा.
परत दाबेकर, दाबेकर फॅमिली. हा बस.
हे सगळं आपले पण आलेले आहेत तिथं. चला भेटू आता परत. आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. ओम्या मजा आली का आज?
हो, लाईक करा, सबस्क्राईब.
यांनी सांगितलं ना तसंच करा.
बरोबर आहे.
आपण तीर्थप्रसाद घेणार आहोत.
तीर्थप्रसादाचा.
आणि पाहिजे.
फायनली 12:15 झालेले आहेत, सगळी पब्लिक गेली आणि शेवटपर्यंत आता ओम्या, मी आणि हर्षद आम्ही तिघच जण राहिलेलो आहोत. आणि मस्तपैकी ओपनिंग आज जबरदस्त झालेली आहे.
नारळाची चिक्की करून गारणार.
ओम्या, हे सगळे नारळ घेऊन जा, चिक्की करून का.
नारळाची चिक्की घेऊन जाणार.
ओम्या उद्या नारळाच्या वड्या बनवणार आहे इथल्या.
आणि हे आमचे आहे देव, ते तुम्ही पाहू शकता.
पण फायनली सगळे गेलेले आहेत, किचन सुद्धा आमचा बंद झालाय. चला तर मग हॉटेल कसा वाटला नक्की सांगा. ओम्या.
याला आता बैल पिसाळला. ए, हळू. Guys, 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 तुम्ही पाहू शकता, guys, तुम्ही पाहू शकता. बघा, पिसाळलेला बैल असाच असतो. तो बघा सुखी बैल, म्हणजे आता त्याला बघून झाला तो बघा. हा बघा, हे दोन बैल सुखी आहेत.